The news line, अचूक वेधक.
कराड शहर अनेक वैशिष्ट्यांसाठी सुप्रसिद्ध आहे. त्या समृद्ध परंपरेत भर घालणारा स्तुत्य उपक्रम कराड येथील अत्तार कुटुंबीय व शब्दवेध वाचक चळवळीच्या प्रयत्नातून सुरू झाला. सलून दुकानात बऱ्याचदा ग्राहकांना प्रतीक्षा करावी लागते. या प्रतीक्षेचा काळ सत्कारणी लागावा, समाजात वाचन संस्कार दृढ व्हावा, वाचनाची संधी ग्राहकांना मिळावी, त्यांच्या ज्ञानात वृद्धी व्हावी या उदात्त हेतूने कराड येथे बेस्ट बार्बर शॉपने आपल्या दुसऱ्या शाखेचा आरंभ केला. या नव्या प्रशस्त दुकानाच्या एका कोपऱ्यात छोटेखानी ग्रंथालय सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून सुरू केलेल्या या उपक्रमाला ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते, सेवानिवृत्त मुख्याध्यापक डॉक्टर RA Kumbhar, विजय वितरणचे त्रिनेत्रनाथ जोशी, ग्रंथप्रसारक प्राध्यापक सुनील चव्हाण या मान्यवरांच्या हस्ते संविधान प्रतीचे पूजन करण्यात आले. यावेळी अरुण काकडे, प्राध्यापक अमोल हुलवान, रत्नाकर शानबाग, डॉक्टर सुनील मुळीक, प्राध्यापक संदीप जोशी, बेस्ट बार्बर शॉपचे मालक रज्जाक अत्तार, उदय कुंभार यांच्यासह परिसरातील नागरिक व वाचकांची उपस्थिती पाहायला मिळाली. उपस्थितांचे स्वागत वसीम अत्तार व तन्वीर अत्तार यांनी केले, तर जुबेर अत्तार यांनी आभार मानले. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद तोडकरसह Suhas Kamble, the news line, Karad.
आमच्या पिढीचं बालपण सलूनमध्ये ज्यावेळी आम्हाला जायचो केस कापायला, त्यावेळी तिथं सगळी पुस्तकंच असायची, TV आणि मोबाईल कधीच नव्हते. पुन्हा कालचक्र उलटं फिरवावं हा उद्देश डोक्यात ठेवून सलूनमधल्या येणाऱ्या माणसानं पुस्तकाकडे वळावं. पूर्वी इसाक मुजावरचे असायचे, रसरंग असायचं, मायापुरी असायची, ते आता बंद झाली काळाच्या ओघात. पण ते पुण्याने नवीन चालू करावं म्हणून जुबेरभाईंशी मी चर्चा केली आणि या दुकानचा एक कोपरा 2 स्क्वेअर फुटाचा मला द्या, आणि त्यांनी तो दिला. आणि त्यामुळं आजच्या या संविधान दिनी बाबासाहेबांची आठवण, बाबासाहेबांच्या एवढा वाचक भारतात झालेलाच नाही आहे.
ते पूजन करून ज्याची आज खरंच आवश्यकता आहे, या बेस्ट बार्बर शॉपचं उद्घाटन झालं आणि या बार्बर शॉपमध्ये एक अशा प्रकारचं वेटिंग रूम तयार करण्यात आलं की जिथं शब्दवेधच्या साह्यानं आणि बेस्ट बार्बर शॉप यांच्या मदतीनं येथे एक छान ग्रंथालय निर्माण करण्यात आलं. जेव्हा इथं कोणीही येईल तेव्हा त्याचा तिथं नंबर लागेपर्यंत तो इथं बसेल आणि आपोआपच त्याचा हात पुस्तकाकडे जाईल. काही दुकानामध्ये TV बसवलेले असतात, लोकांनी TV बघण्याच्या ऐवजी त्याचा हात पुस्तकाकडे जावा ही संकल्पना कदाचित या दुकानानं राबवलेली दिसते.
नमस्कार. कराडच्या सार्वजनिक जीवनाशी एकरूप झालेला अत्तार कुटुंबीय आणि त्यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं हे बार्बर शॉप खरं तर सामान्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आपण नेहमीच कार्यरत असतो, आपलं उद्योग व्यवसाय करत असतो, परंतु त्या पलीकडे जाऊन समाज जीवनाची नाळ ध्यानात घेऊन समाज समृद्ध करण्यासाठी, समाज उन्नत करण्यासाठी आज या शॉपमध्ये इतकं जे देखणं पुस्तकाचं दालन पाहिल्यानंतर मला वाटतं कराडची सांस्कृतिक वैभव खऱ्या अर्थानं आता पूर्व पदावर येईल असं वाटतं. माणसानं आयुष्यामध्ये समृद्ध होताना ज्ञानाचा खजिना आपला समृद्ध करायला पाहिजे. बार्बर शॉपमध्ये आल्यानंतर तुमच्या व्यक्तिगत स्वतः देखणेपणामध्ये निश्चित वाढ होईल हा विश्वास आहे, परंतु त्याबरोबर एक वेगळा विचार आपण सोबत घेऊन जाणार आहात आणि विचारांच्या मुळाशी सगळी आता ज्येष्ठ मंडळी कुटुंबीय आहेत. मला खूप अभिमान वाटला. या सांस्कृतिक चळवळीचं आपण साऱ्यांनी सहभाग घेऊयात आणि ही चळवळ समाजापर्यंत नेऊयात.
The news line, अचूक वेधक.